नारायणगाव येथील गुरुवर्य रा.प. सबनीस विद्यामंदिराचे स्नेहसंमेलन नुकतेच मोठ्या उत्साहात पार पडले. आमदार शरददादा सोनवणे यांच्या हस्ते संमेलनाचे उद्घाटन झाले. शरद दरेकर यांनी पाहुण्यांची ओळख करून दिली. विद्यामंदिराचे मुख्याध्यापक रवींद्र वाघोले सर, उपमुख्याध्यापक रमेश घोलप सर, पुराणिक मॅडम आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. अनुपमा पाटे मॅडम व मेहबूब काझी सर यांनी सूत्रसंचालन केले. विद्यार्थ्यांनी या प्रसंगी विविध कार्यक्रम सादर केले. याच बातमीचा आढावा घेतला आहे I one न्यूजचे प्रतिनिधी किशोर वारुळे यांनी. पाहूया.
आज खरा एक दुग्ध शर्करा योग म्हणायला हरकत नाही की आमदार साहेब आपल्या स्नेहसंमेलनानिमित्त उपस्थित राहिले. जोराने एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या, त्यांचं स्वागत करायचं. साहेबांची सुरुवात ही सकाळी पहाटे होत असते. पहाटे 5ला उठतात, व्यायाम करतात, प्रसंगी स्विमिंगसाठी सुद्धा येत असतात, इतकी थंडी असून देखील. आणि दिवसभराचा कार्यक्रम दिवसभर पूर्ण केल्यानंतर रात्री 1 होतील, 2 होतील, त्यावेळेला झोपतात आणि परत पहाटे 5ला उठतात. म्हणजे त्यांची जी झोप आहे ती फक्त 4 तासाची, 3 तासाची. इतक्या सक्षमतेने आपल्या तालुक्यामध्ये ते काम करत असतात. मित्रांनो, आम्ही तुम्हाला नेहमी सांगत असतो की आपण सुद्धा अभ्यास करताना आपल्याला 4 तासाची झोप पुरेशी आहे. अभ्यास करताना सुद्धा आपण अशाच पद्धतीने साहेबांच्या कार्यपद्धतीप्रमाणे जर केला तर नक्कीच आपण आपल्या क्षेत्रामध्ये यशस्वी होऊ. मित्रांनो, मी आम्हा सर्व शिक्षकांच्या वतीने, आमदार साहेबांच्या वतीने आपल्याला या कार्यक्रमासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा आमदार साहेबांचं सहर्ष स्वागत करतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुरुवर्य रा.प. सबनीस विद्यामंदिर नारायणगाव आजच्या या वार्षिक स्नेह संमेलनाच्या निमित्ताने अनेक असलेल्या गुणव्यवस्थेच्या आणि गुणसंपत्तीच्या दिशेने आपल्या सर्वांना या शाळेने आपल्यासाठी अनेक अशा पद्धतीची मैदानं आपल्या कलेसाठी या ठिकाणी प्रदर्शित केलेली आहे.
वर्षातला शाळेतला हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो सर्वांना आनंददायी असतो. जसा आपल्या जीवनामध्ये आनंद आपण व्यक्त करता तसा आम्ही आमच्या शालेय जीवनामध्ये आनंद व्यक्त करत आलेलो आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाला आपल्या शाळेचे प्राचार्य आदरणीय वाघुले सर, सन्माननीय उपप्राचार्य आणि सर्व शिक्षक वृंद, मला इथे आणण्यासाठी ज्यांनी अनेक फोन केले ते सन्माननीय शरदजी दरेकर, उपस्थित सर्व शिक्षक आणि शिक्षक इतर सर्व सहकारी, पालक आणि सर्व विद्यार्थी, तरुण मित्र आणि मैत्रिणी, पत्रकार बंधू, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, शालेय जीवनासारखी मजा आयुष्यामध्ये परत कधीही येत नाही. म्हणजे शालेय जीवन सोडून तुम्ही महाविद्यालयीन जरी जीवनामध्ये गेलात तरी शाळेसारखी मजा नाही. तदनंतर तुम्ही आपलं करिअर उभं केल्यानंतर जर तुम्ही समजा लग्न पाटावर जरी उभं राहिला तर आलेल्या लग्नाच्या सहकार्याबरोबर सुद्धा आयुष्य व्यतीत होत असताना सुद्धा शालेय जीवना एवढी मजा नाही. आयुष्यातला सगळ्यात जर आनंदाचा क्षण कुठला असेल तर तो शालेय जीवन जे तुम्ही आज या ठिकाणी अनुभवताय. मी त्या व्यक्तिमत्वाला अभिवादन करेल की ज्यांनी तुमच्यासाठी एवढं मोठं प्रेमायसेस उभं केलं, ते गुरुवर्य रा.प. सबनीस यांच्या स्मृतीला आपल्या सर्वांच्या साक्षीने किल्लेश्वराचा आमदार या नात्याने मनापासून अभिवादन करतो त्यांच्या स्मृतीला आपल्या सर्वांच्या साक्षीने. कदाचित रा.प. सबनीसच्या मनामध्ये गुरुवर्यांच्या आलं नसतं तर एवढं मोठं प्रेमायसेस आणि तदनंतर एवढे सर्व असलेला आपला हा कार्यरत असलेला गुरुवर्य असलेला हा स्टाफ तुम्हाला पाहायला मिळालेला नसता. गमाजी मनाजी मेहर, मेहर परिवारांची खरं तर या परिसरात फार मोठी असलेली जागा, शंकरराव चिमाजी मेहर आणि त्यांचे सर्व बंधू असतील, त्या कुटुंबापैकी आपल्या सर्वांचे कार्याध्यक्ष आदरणीय शिवनेरी भूषण, कृषी भूषण अनिल तात्या मेहर या संस्थेचे कार्याध्यक्ष आहेत. या संस्थेचे आदरणीय प्रकाश मामा पाटे हे अध्यक्ष आहेत आणि विद्यमान सर्व संचालक मंडळ जे आपल्यासाठी धारिष्टाने सतत या शाळेच्या क्रमांकासाठी, कामासाठी, व्यवस्थेसाठी, इन्फ्रास्ट्रक्चरसाठी, आपल्या विकासासाठी या ठिकाणी निश्चितपणे ते सतत आपल्यासाठी रुजू होत असतात. आपल्या सर्वांच्या आनंदासाठी त्या या ठिकाणी प्रयत्न करत असतात.
म्हणून मी या संचालक मंडळांना त्यांच्या कार्यकर्तृत्वाबद्दल मी मनापासून त्यांचं कौतुक करतो. जुन्नर तालुक्यामध्ये ज्ञानेश्वर क्रमोन्नती मंडळाची ही जशी आपली रा.प. सबनीस आहे, तशी जुन्नरला शंकरराव बुट्टे आहे, जुन्नरच्या अनेक शाळा आहेत. त्या बाजूला जर आपण गेलो तर चैतन्य विद्यालय आहे. आणि जर समजा मग पूर्व बाजूला जर गेला तर आपल्याला ज्ञानेश्वर क्रमोन्नती मंडळाच्या बाळासाहेब जाधव कला वाणिज्य ह्या शाळा पाहायला मिळतील, बेल्हेश्वर विद्यामंदिर पाहायला मिळेल. पण या सगळ्या असलेल्या जुन्नर तालुक्याच्या प्रेमायसेसमध्ये सगळ्यात जास्त स्ट्रेंथ असलेली आणि सगळ्यात जास्त ताकदीची शाळा जर कुठली असेल तर ती रा.प. सबनीस आहे, हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. आणि म्हणून रा.प. सबनीसच्या मुलांची अधिकची जबाबदारी वाढली आहे. एक अमोल कोल्हे या व्यासपीठावर आले आणि इथून थेट भारताच्या हृदयापर्यंत जाऊन पोहोचले. आपल्या सर्वांना ही संधी आहे. मला हे येईल का, मला ते जमेल का, मला कोणी असेल का, या सगळ्या बाबतीमध्ये जर आपण विचारात जरी झालो तर शक्यता आहे की तुम्हाला आयुष्यामध्ये काही करता येणार नाही. वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग कुणाला घ्यायचा आहे म्हटल्यानंतर हात वरती व्हायला पाहिजे, मी घेणार. कबड्डीमध्ये, खो खोमध्ये, मैदानी खेळांमध्ये निबंध स्पर्धा असेल, रांगोळी स्पर्धा असेल, चित्रकला असेल, हस्तकला असेल, तुम्हाला पटणार नाही. लहानपणी नाचता नाचता आता आमदार झालो तरी मी विधान भवनमध्ये एकटाच नाचतोय कुठल्याही गाण्यावर. मग कुणाची किती हवा असू द्या, हा छंद, हा आनंद हा आपल्या मनामध्ये पाहिजे. हा लौकिकाचा आनंद आहे. मी तुम्हाला तुमची गंमत सांगतो. एखादा शिक्षक समजा जर आले स्वागत घ्यायला किंवा मान्यवरांच्या हस्ते एखादा फुल घ्यायला, तर तुमच्यासारखा आम्ही सुद्धा फार हुशार होतो. जो शिक्षक सगळ्यात जास्त मारायचा त्याच्यासाठी आम्ही मोठ्या आवाजात सगळ्यात जास्त टाळ्या वाजवायचा. आपल्याकडे असं काय आहे का? तुम्ही नाहीच म्हणणार आहे, तुम्हाला धाकच तेवढा आहे. तर ही मजा असते, शालेय जीवनाची मजा. आणि शालेय जीवनाची मजा आपण आयुष्यामध्ये घेत असतो. मधल्या सुट्टीमध्ये आपल्या घरातला असणारा डबा, कदाचित कधी कधी आपली आई आजारी असते, डबा देत नाही. घरामध्ये एखादी अडचण असते तेव्हा आपला डबा येत नाही. पण त्यावेळेला आपले सगळे मित्रमैत्रिणी जवळ येतात आणि म्हणतात, तुझा डबा नसेल ना आमचा डबा खाऊ लाग. हे फक्त शालेय जीवनामध्येच होऊ शकतं, पुन्हा कधी आयुष्यामध्ये होत नाही, हे सुद्धा मी आपल्याला सांगतो.
आमच्यासारखे तुम्ही ज्या दिवशी मोठे व्हाल तुम्हाला मिशी येईल, दिसते का माझी? हा, अशी ज्या वेळेला तुम्हाला मिशी येईल, मिशी येणं म्हणजे तुम्ही मोठं होणार आहे, म्हणजे मुलांचं म्हणतोय मुलींचं नाही, मोठे होण्याची लक्षणं. आणि मग अशा वेळेला आताच्या हल्लीच्या धावत्या जगामध्ये कोणीही कुणाला भेटून चहा नाश्ता जेवण देत नाही, जर द्यायचा असेलच, कारण का तर आम्ही सगळे आता सज्ञान झालो. सज्ञानामध्ये आम्ही जर काय आम्हाला फायदा असेल तरच आम्ही म्हणणार यांना आपण चहा पाजला पाहिजे. एखादा नेता आणायचा असेल, एखादा चांगला माणूस आणायचा असेल, त्याच्यावर रस्ता घ्यायचा आहे तर त्याचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला पाहिजे. काही ना काही नियोजन असेल तरच मोठी माणसं मोठ्या माणसांना बोलवत असतात. हे सगळं मोठं झालं तुम्हाला आपोआप कळणार आहे. पण संज्ञानामध्ये माणूस जे वागतो त्याच्यापेक्षा अज्ञानामध्ये तो जो काम करतो तो निरंतर काम करतो, तो परमेश्वराचं काम करतो. आणि म्हणूनच या मुलांना या फुलांना रंग द्या आणि गंध द्या, या मुलांना या फुलांना रंग द्या आणि गंध द्या. हे आकार, हा आकार द्यायचा आणि आकारापासून तर यांना जीवनमानाची दिशा देण्याचं हेच वय आहे. खरं तर संघर्ष ही माणसाच्या आयुष्याची गुरुकिल्ली आहे यशाची. ज्यांना ज्यांना संघर्ष करता आला तो नशीबवान, आणि ज्यांना आई वडिलांचं आयतं मिळालं तो कम नशीबवान. जेवढं कमवायचं, जेवढं कर्तृत्व करायचं ते स्वतःच्या स्वाभिमानाने आणि स्वावलंबनाने कमवलं पाहिजे. आणि हे उभं केल्याशिवाय तुमची ओळख या समाजामध्ये होणार नाही. वडिलांची ओळख मुलांनी सांगण्यापेक्षा मुलांची ओळख माझ्या वडिलांनी सांगितलं पाहिजे. असं कर्तृत्व माझ्या मुला मुलींचं उभं राहायला पाहिजे. ही भूमिका या राज्याची आहे, ही भूमिका या देशाची आहे. आणि म्हणून मला खात्री आहे बाळांनो, हे सगळे जे आहेत ना तुमच्यासाठी, आणि प्रत्येक कलेला प्रत्येक गुणाला एक आपल्या आपल्या पद्धतीचं क्षितिज आहे. असं काही नाहीये का तुम्ही अभ्यासातच हुशार पाहिजे. सचिन तेंडुलकर अभ्यासात ढ होते, दहावीला 3 विषय गुल झाले. गुल म्हणजे माहिती आहे ना, नापास. म्हणजे तुम्ही व्हायचं नाही हा. तुम्हाला असं वाटलं बाबा दादांनी काय उदाहरण दिलंय. फॉर एक्झाम्पल, सगळ्या असलेल्या विषयांमध्ये सगळ्या असलेली क्षितिज वेगळे वेगळे, पण त्या आपापल्या क्षितिजाचं वेगळं वेगळं महत्व आहे. सचिन तेंडुलकर शालेय जीवनामध्ये अपयशी ठरले, दहावीला नापास झाले, पण मात्र ज्या क्रिकेटला जगामध्ये स्थान आहे, गल्लीपासून तर जगाच्या सगळ्या मोठ्या इंटरनॅशनल या क्रिकेटची सगळ्यात मोठी चाहता वर्ग आहे, त्या खेळाची महती आहे, त्या क्रिकेटचा गॉड भारताचा एकमेव सचिन तेंडुलकर झाला. आणि ज्या दहावीमध्ये सचिन तेंडुलकर नापास झाले त्या सचिन तेंडुलकरचा दहावीच्या पुस्तकामध्ये त्या क्रिकेटच्या कर्तृत्वाचा धडा आला. याच्यापेक्षा अजून काय गुणवत्ता असली पाहिजे हे आपण त्याच्यामध्ये ओळखलं पाहिजे. आणि म्हणून तुम्ही स्वतः जण प्रत्येक जण प्रॅक्टिकल फार हुशार आहात, स्वतःला हुशार मानायला शिका. होय, मी भारतीय सुपुत्र, मी या देशाचा, मी या तिरंग्याचा, मी या मातीचा, मी या स्वराज्याचा, माझ्याशिवाय हे स्वराज्य पुढे जाणार नाही, माझ्याशिवाय या भारत मातेचं कोणी पाहणार नाही. ही ओळख स्वतःची समजून घ्या. तुम्हाला प्रत्येकाला आपापली ओळख आहे. जर कधी बारकाईने आरशावर सगळ्यांचे चेहरे पाहिले तर प्रत्येकाचा चेहरा वेगळा आहे. सारखा आहे का हो? मला दाखवा एक तरी माणूस सारखा दिसतोय. तो परमेश्वर किती हुशार आहे, तो किती हुशार आहे. एखादा जुळ्याचा जाऊ द्या, पण त्याच्यामध्ये पण आपण त्याला वेगळी वेगळी नावं ठेवलेली आहे. त्यामुळे बाळांनो, आपल्या प्रत्येकाला वेगळे वेगळे एक विभूती आहे, आपल्या प्रत्येकाची एक वेगळी ओळख आहे. ती ओळख या देशाला महत्वाची आहे. तुमच्याशिवाय या भारताचं काही एकही पाऊल पुढे सरकणार नाही आणि तुमच्याशिवाय या भारताची महासत्ता पूर्णत्वाला जाणार नाही. अब्दुल कलाम साहेब अमेरिकेमध्ये गेले. माझ्या बाळांनो, आपण अब्दुल कलाम साहेबला जाणता? कोण होते अब्दुल कलाम साहेब? कोण होते? शास्त्रज्ञ, नंतर राष्ट्रपती. आणि अब्दुल कलाम साहेब ज्यावेळेला अमेरिकेला गेले त्यावेळेला अमेरिकेला गेल्यानंतर त्या अमेरिकेच्या मातीमध्ये उभे राहून त्यांनी एक सुंदर भाषण केलं, एक सुंदर स्पीच दिलं. जसं एक वेळेला मोठ्या परिषदेमध्ये विवेकानंद बोलले आणि विवेकानंदाच्या त्या बोलण्यावर मंत्रमुग्ध संपूर्ण सभागृह झालं, संपूर्ण जगाला वेड लागलं. तसं अब्दुल कलाम साहेब आताच्या विज्ञान युगातले नेते, आपले राष्ट्रपती अमेरिकेमध्ये जाऊन काय बोलले असेल? ते बोलले की ह्या जगातला सगळ्यात तरुण वर्ग जर कुठले असेल, तरुण आणि तरुणी, तर ते माझ्या भारतामध्ये आहे. भारत हा तरुणांचा आहे, भारत हा तरुणींचा आहे आणि म्हणून भारत तरुण आहे. ज्या दिवशी भारतातले तरुण आणि तरुणी एकत्र येतील आणि निर्व्यसनीपणाने विकासाच्या दिशेने एकजुटीचा पाऊल टाकतील, त्या दिवशी भारताचा तिरंगा हा सगळ्या जगामध्ये उंच गेल्याशिवाय राहणार नाही, सांगायचं काम आदरणीय अब्दुल कलाम साहेबांनी केलेलं आहे.
आणि म्हणून काय केवळ फक्त एका विषयासाठी नाही, जसं आपण कबड्डी स्टेटला जिंकलात, नंतर तुम्ही नॅशनलला गेलात, त्याप्रमाणे तुम्ही मैदानी खेळात लांब उडी असेल, सायकलिंग असेल, NCC असेल, या सगळ्यामध्ये तुम्ही स्टेट पासून तर नॅशनलला गेलात. नॅशनलला जाण्यासाठी रा.प. सबनीस सज्ज झाली आणि ती पुढे जात राहणार आहे, हे सुद्धा मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. बाळांनो, तुमची उर्मी, तुमचा उत्साह, तुमची उर्मी, तुमचा उत्साह या भारताचा बळ आहे, या मातीची ताकद आहे. सदैव सैनिका पुढेच जायचे, न मागती तुवा कधी फिरायचे, सदा तुझ्या पुढे उभी असे निशा. सदैव सैनिका पुढेच जायचे, पुढेच जायचे, पुढेच जायचे. आपल्याला पुढे जावं लागणार आहे. आणि स्पर्धेशिवाय, संघर्षाशिवाय काही मिळत नाही. ज्या व्यक्तीला संघर्षाचा विजय मिळाला, विवेकानंद असे म्हटले आहेत, जितना बड़ा संघर्ष होगा उतनी जीत शानदार होगी, जितना बड़ा संघर्ष होगा उतनी जीत शानदार होगी. क्यों? लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. हे तुम्हाला शिकावं लागणार आहे बाळांनो. चित्रकलेमध्ये पुढे या, नाही चित्रकला जमली तर हस्तकलेमध्ये पुढे या, कबड्डीमध्ये पुढे या, खो खो मध्ये पुढे या, क्रिकेटमध्ये पुढे या, भाला फेक असेल, लांब उडी असेल, उंच उडी असेल, मॅरेथॉन असेल, आणि राहिले या सगळ्या गोष्टीमध्ये आपण चांगले उद्या इंजिनियर होणार आहात, डॉक्टर होणार आहात, वकील होणार आहात. आणि हे सगळं तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे टॉप घेणार आहात, त्या टॉपच्या पाठीमागे आपली प्रतिमा, मी सगळं होईल, मी शास्त्रज्ञ होईल, मी इंजिनियर होईल, मी वकील होईल, मी त्या सगळ्यांबरोबर सर्वात पहिल्यांदा मी एक चांगला माणूस होईल, हे सुद्धा आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. चांगला हा शब्द आयुष्यामध्ये मार्केटमध्ये विकत मिळत नाही बाळांनो. त्याच्यासाठी स्वतःची प्रतिमा, त्याच्यासाठी स्वतःचा कष्ट आणि स्वतःचं औदार्य, हे औदार्य हे समाजासाठी द्यावंच लागेल तुम्हाला. आजचं हे व्यासपीठ तुमच्या गुरुवर्यांनी तुम्हाला इथं उभं करून दिलंय. या शिक्षकांची बिचारांची फार धडपड आहे. यांना काय मेडल मिळतं तुम्हाला सांगू. जसं मी आमदार झालो, आमचे शिक्षक आले मला भेटायला, सर्व शिक्षक गोळा झाले. मी तळेगावला होतो हॉस्टेलला, 5वी ते 10वी. बालमोहन, बालमोहन म्हणजे दादरची सगळ्यात मोठी शाळा, चांगली शाळा, ब्रँडेड. त्या बालमोहनची दुसरी शाखा तळेगाव दाभाडेला होती. जसं शरद सोनवणे आमदार झालं कळालं, बिचारे आहे ते हातातली कामं सोडून शिक्षक सर्व एकत्र झाले, मला भेटायला आले. आणि माझ्या सर्व शिक्षक असलेल्या शिक्षक आणि शिक्षिकांच्या मला शॉल देताना, मला बुके देताना प्रत्येकाचे डोळे नमले होते आणि डोळ्यामध्ये अश्रुधारा होत्या आनंदाच्या आणि अभिमानाच्या, की आमच्या शाळेच्या मुलाने आज विधानसभेमध्ये पाऊल टाकलं. ही त्यांच्यासाठी सगळ्यात मोठं मेडल होतं आणि ते मेडल कमवायची इच्छा या सर्वांची आहे.
ते मेडल तुम्ही या सर्वांना द्याल का नाही देणार? काय म्हणणं आहे आपलं? देणार, पण त्याच्यासाठी तुम्हाला एक काम करावं लागणार. हे दारू, सिगरेट, माणिकचंद, मावा, गुटखा हा आता नाही नाही म्हणता मग दुकानं चालतात कशी काय? नंतर ही मोठी झाल्यानंतर दुकानं चालतात कशी काय? आयुष्यामध्ये दोन मार्ग आहेत, एक चांगला आणि वाईट. आपल्याला वाईट मार्गाला जायचंच नाही, आपल्याला व्यसनाच्या दिशेने जायचंच नाही, आपल्याला चांगुलपणाचा आणि कर्तृत्वाची दिशा धरावी लागणार आहे. माझा तरुण आणि तरुणी या छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याला सुराज्य करणार आहे. आपण छत्रपती शिवरायांचे शिलेदार आहात, या भूमीचे सुपुत्र आहात. मुलं आणि मुलींची जबाबदारी अधिक वाढलेली आहे. अनेक राजे झाले या भूमंडळात, अकबर झाले, हुमायूं झाले, सम्राट अशोका झाले, चंद्रगुप्त झाले, सिकंदर झाले, पण कुठल्याही राजाच्या पुढे जय म्हटलं नाही माझ्या बाळांनो. ज्या व्यक्तिमत्वाने आपला स्वाभिमान जागा ठेवला, ज्या व्यक्तिमत्वाने आपलं आयुष्य धोक्यामध्ये घातलं, जे व्यक्तिमत्व जीवाशी खेळलं त्यांचं नाव शिवाजी. आणि छत्रपती शिवराय हे एकच राजे असे झाले की या भूमंडळावर आज 450 वर्ष झाली तरी छत्रपती शिवाजी महाराज की हा जय, हा जय आपला आहे, हा जय माझ्या राजाचा आहे. हा जय घेऊन तुम्हाला प्रयत्नवादी राहावं लागेल आणि या मातीची सेवा करावी लागेल, माझ्या तिरंगासाठी तुम्हाला झटावं लागेल. गे माय भो तुझे मी फेडीन पांग सारे आणि आरतीला हे सूर्य चंद्र तारे. स्वतःशी कधीही गद्दारी करू नका. आपली प्रतिमा आपल्या आरशासमोर ठेवा. कुणाला काय म्हणायचं ते म्हणू द्या, परंतु यशस्वीपणे लढाई लढा आणि आयुष्याचं सोनं करा. हे आयुष्य तुम्हाला पुन्हा पुन्हा मिळणार नाही. शाळेचं नाव मोठं करा, तालुक्याचं नाव मोठं करा, माझ्या महाराष्ट्राचं नाव मोठं करा, या गे माय भूमीचं नाव मोठं कराल आणि या तिरंगाला आपण अभिवादन द्याल, अशा शुभेच्छा व्यक्त करतो. विधानसभेच्या लेटर पॅडवर त्यांचं अभिनंदनचं पत्र आणि त्या प्रत्येकाला 5-5 हजार रुपयाची रोख रक्कम मी त्या मुलांना देणार आहे, एवढं मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
धन्यवाद. यशस्वी विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन सत्कार करणारा हा आमदार, अडलेल्या नडलेल्या संकटात सापडणाऱ्या नागरिकाला मदत करणारा आमदार आणि मित्रांनो खऱ्या अर्थानं मुलांमध्ये रमणारा हा आमदार, आपला माणूस शरद दादांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. दादा, आपण अनेक गुणगान गायले, त्यापैकीच एक दादा आमच्या ह्या वेळेला जवळजवळ 22 पेक्षा जास्त विद्यार्थी राष्ट्रीय आणि राज्य पातळीला निवड झाली. आत्ताच एक बेस्ट कॅडेट NCCचा छात्र सैनिक कॅडेट मोरे प्रसाद गणेश याची नवी दिल्ली येथे PM prime minister रॅलीमध्ये ज्याची आता निवड झालेली आहे RD camp RD परेडसाठी, त्याची आता नुकतीच निवड झालेली आहे. राष्ट्रीय स्तरापासून तर आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत या ठिकाणी आमचा स्काउट आणि गाईडचा विभाग आहे. सर, आमच्या पाटे मॅडमनी जपानमध्ये आणि त्याचबरोबर इंग्लंडमध्ये सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांचं नेतृत्व केलेलं आहे. आणि आमची लोककलेतली विद्यार्थी अल्लाट सरांनी दिल्लीपर्यंत नेलेली आहेत. असे गुणवान विद्यार्थी या ठिकाणी आहेत. असे अनेक अनेक आपण केलेल्या जेवढ्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याचा आमचे विद्यार्थी प्रयत्न करतील, निर्व्यसनी राहतील, स्वाभिमानी राहतील. आपण या ठिकाणी आलात, या ठिकाणी अतिशय बहुमोल वेळ देऊन या ठिकाणी आमच्या मान्य मुख्याध्यापकांच्या विनंतीनुसार आपण या ठिकाणी आलात. मी विद्या मंदिराच्या वतीनं आपले आभार व्यक्त करतो.